रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पहिल्यांदा सगळ्यांना माझ्याकडून लाल सलाम. फार बोलता येत नाही, माझ्यापेक्षा अतिशय छान बोलणारे आणि सगळ्यांना म्हणजे इन्स्पायर करणारे बरेचसे बोलणारे आहेत, पण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी धन्यवाद. मला फक्त माझे दोनच विचार मांडायचे आहेत, ते म्हणजे की भाई राजकारणाचं फार काही किंवा असं मला कुठलं काही नॉलेज किंवा काही नव्हतं, माझ्या बाहेरून असं काही नव्हतं. आमच्या बाबांनी म्हणजे नंदुशेठ नाईक त्यांनी जे आम्हाला शिकवलं त्याच्यामध्ये त्यांनी एक गोष्ट सगळ्यात पहिला शिकवली, ती म्हणजे आपली निष्ठा, की आपण ज्याने आपल्याला घडवलं त्याला विसरायचं नाही. आणि माझ्याबद्दल किंवा माझे मिस्टर म्हणजे निखिलबद्दल आम्ही सगळीकडे असतो, सगळ्या कार्यक्रमांमध्ये जातो, सगळेजण बऱ्याचदा अनेकदा मला सगळे विचारायचे किंवा इलेक्शनच्या रिझल्ट नंतर तर मी बाहेर फिरायला आउट ऑफ इंडिया गेलेले तेव्हा तर इकडे सगळ्यांनी व्हिडिओज पण केलेले की इकडे गेलो तिकडे गेलो. पण भाई जेव्हा सरपंचाच्याला उभं राहत होते तेव्हा तुम्ही मला सांगितलेलं की तुला म्हणजे आपण सरपंचाचे बरेचसे तुम्हाला माहिती आहेत सगळ्या गोष्टी होत्या, तर त्यामध्ये आम्ही विसरणारे माणसं नाहीत, आम्ही बदलणारे माणसं नाही आहोत. आणि इकडे जमलेले म्हणजे माझ्यासोबतच असं नाही, इकडे बऱ्याचशा जणांना बऱ्याचशा भावना बोलून दाखवायला वाटत असेल, पण सगळ्यांच्या वतीने एवढंच नक्की सांगते की इकडे जमलेला हा प्रत्येक जण हा निष्ठावान आहे आणि तुमच्या प्रेमाखातीर इकडे आलेला आहे आणि आम्ही पण त्यातलेच आहोत आणि आम्ही बदलणारे नाही आहोत. तर सगळ्यांना पुन्हा एकदा लाल सलाम आणि धन्यवाद.